खुनाच्या घटनेने अमरावती शहर सध्या हादरल्याचे दिसून येत आहे. अमरावती शहरात एकाच आठवड्याच्या अवधीत दोन हत्येची घटना, तर दुसरीकडे पुन्हा सोमवारच्या रात्री बडनेरा शहरात एका महिलेची हत्या करण्यात आली. लहान मुलांना चाकूने धमकावणाऱ्याला हटकले असता आरोपीने महिलेची निर्घृण हत्या केली. निलोफर बेगम शेख जमील वय 32 वर्ष, राहणार नवी वस्ती बडनेरा असे मृतक महिलेचे नाव आहे. हल्ल्यात मुलगी व अन्य महिला सध्या जखमी झाल्या. हल्ला केल्यानंतर चार आरोपी पसार झाले. घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण व पोलीस पथक तात्काळ दाखल झाले. तर काही क्षणात पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, ACP Kailash Pundkar यांनी सुद्धा घटनास्थळ गाठले. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी पंचनामा करून मृतक महिलेचे शव जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले, तर जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात नंतर सुपर हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. आरोपींच्या शोधात बडनेरा पोलीस रवाना झाले आहेत. अमरावती शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढली असून खुनाच्या घटनेत वाढ झाली आहे. अशात आता अमरावती शहरात भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे.